तर नमस्कार मित्रांनो, ट्रेडिंगच्या शाळेत आपलं स्वागत आहे. आपण आज बघूयात की एक ऑगस्ट जवळजवळ या महिन्यात जे काही शेअर बाजारामध्ये झालेली हालचाल आहे त्याच्यावर आपण चर्चा करूयात. तर एक ऑगस्टपासून ते दहा ऑगस्ट म्हणजे आजपर्यंत शेअर बाजारामधले जे काही बदल झाले किंवा हालचाल झाले तर त्याचे कारणे संक्षिप्तासह पाहूया. बाजाराची स्थिती पाहता एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे सप्ताहभराचा सुरुवातच झाली होती. तर त्यावेळेस N S E Nifty fifty दुप्पट दोनशे सहा पॉईंटांनी सुमारे दोन शून्य पॉईंट ब्याऐंशी टक्के घसरला. तुम्ही बघू शकता जवळजवळ इथून तर एवढा हा दोनशे तीन पॉईंट एवढा घसरला होता आणि दीर्घकाळापासून कायम असलेला चोवीस पाचशे पासष्ट चोवीस पाचशे पासष्ट म्हणजे ही लेवल ही या स्तरावर बंद झाला होता. बाजारात घसरण करणारी भावना स्पष्ट पाहायला मिळाली. त्याचवेळी इंडिया विक्स निर्देशांक म्हणजे I V म्हणजे इंडिया विक्स हा तीन पॉईंट चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर टक्क्यांनी वाढून अकरा पॉईंट अठ्ठ्याण्णववर पोहोचला. ज्या ज्याने ते म्हणजे त्याच्या तेजी जी काही इंडिया विक्सची तेजी वाढली ते इंडिया विक्स वाढला आणि त्यामुळे बाजारात अस्थिरतेचं नवं साम्राज्य तयार झालं. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की अस्थिरतेच्या नर्वसनेस व्यक्त केला. साप्ताहिक आधारावरही निफ्टी फिफ्टी सुमारे शून्य पॉईंट नऊ टक्क्यांनी खाली गेला आणि तांत्रिक स्वरूपात बेअरिश संकेत बेअरिश संकेत स्पष्ट झाले. सहा ऑगस्ट रोजी जर पाहायचं झालं की सेन्सेक्स सुमारे एकशे सहासष्ट पॉईंट खाली गेला आणि निफ्टी जवळजवळ पंच्याहत्तर पॉईंट पस्तीस टक्क्यांनी पण घसरला होता. म्हणजे तुम्ही बघू शकताय एक तारखेला पण मार्केट घसरलं, त्यानंतर चार तारखेला थोडं चढला, पाच तारखेला परत घसरला आणि दिवसभर तो एक खालीवर खालीवर इथंच खेळत राहिला. पण सहा तारखेला पुन्हा एकदा तो घसरला, त्यानंतर थोडीशी वर येण्याचा प्रयत्न केला पण तो जास्त वेळ काही टिकला नाही, पण खालीच त्यांनी आपला दम तोडला. सात तारखेला पाहिलं तर पूर्णपणे पडला आणि सेकंड हाफनंतर म्हणजे जवळजवळ दुपारी दो दीड वाजेनंतर जी काही तेजी आपल्याला दाखवली, वा वा वा, मार्केटने दाखवून दिलं की तुम्ही कोणाच्याही पुढं चालू शकत नाही. म्हणजे मार्केट हा त्याची मनमानी करतोय का काय आपल्याला कळायला काही मार्ग नाही आहे. कधी तेजी दाखवतो, कधी बेरिश मुवमेंट दाखवतो, कधी फुल, आणि जर बुलिश दाखवायला गेला तर इतकी दाखवतो की त्याला लिमिटच नाही. <laughs> पण आपण त्याच्याहीबद्दल चर्चा करूच. तर पुढे बघू की त्या सहा ऑगस्टच्या दिवशी म्हणजे ह्या सहा ऑगस्टला काय झालं होतं की पंच्याहत्तर पॉईंट तो घसरला. फार्मा इंडेक्समध्ये जवळजवळ दोन टक्क्यांनी खाली गेला. I T index एक पॉईंट सात टक्क्यांनी खाली घसरला. सन फार्माने तब्बल तर पाच पॉईंट सात टक्क्यांनी कमी होऊन दीर्घकालीन दबाव दाखवला. त्याला यू एस टॅरिफ धो धोरणाचा अनिश्चितता मुख्य कारण होता. या काळात एशियन पेंट्स आणि महिंद्रा अँड महिंद्रासारख्या काही कंपन्या सकारात्मक प्रदर्शन केले, जे तांत्रिक पुनर्जीवन दर्शवत होते. त्यानंतर आठ ऑगस्ट रोजी म्हणजेच हा दिवस उगवला.
आठ ऑगस्टला यू एस सरकारने भारतावर चालू टॅरिफ दुहेरी म्हणजे पंचवीस टक्क्यावरून पन्नास टक्क्याची जी काही टॅरिफ टॅक्स लागू करण्याची घोषणा केली, त्याच्यामुळे भारतातील भावनिक आणि तांत्रिक दबाव वाढला. निफ्टी जवळजवळ दोनशे बत्तीस पॉईंटनी घसरला आणि सेन्सेक्स सातशे पासष्ट पॉईंटनी कमी झाला. दोन्ही तीन महिन्याच्या निच्चांकीवर बंद झाले. सातव्या सलग आठवड्याप्रमाणे बाजारात सहा आठवड्यांपासून सात प्रतिकूल सप्ताह. तर कोविड नाईन्टीन क्रॅश म्हणजे जवळजवळ दोन हजार वीस नंतर सलग सहाव्यांदा घसरण होणारी स्थिती आपल्याला बघायला मिळाली. प्रमुख कारणांमध्ये जर बघायचं झालं तर यू एस टॅरिफ धोरणामुळे व्यापारी अनिश्चितता झाली. विदेशी विदेशी स संस्थात्मक गुंतवणूकदारांची म्हणजेच एफ आय एस सतत विक्री सुरू ठेवत आहेत. त्यानंतर क्यू वन फायनल म्हणजे क्वार्टरली एक फायनान्शियल निकाल अशाप्रमाणे न आल्यामुळे आणि चौथं कारण म्हणजे तांत्रिक स्तरांवर कमजोरी यांचा समावेश होता. आणि सध्याची स्थिती बघता म्हणजे जरा आजच्या तारखेला म्हणजे दहा ऑगस्टला शेवटच्या आठवड्याचा बाजारातील सलग घसरण सातव्या आठवड्यापर्यंत पोहोचला, जो एप्रिल दोन हजार वीस नंतरचा सर्वात लांब काळाचा सलग निश्चितचा ट्रेंड आहे. तांत्रिक स्तरांवर निफ्टी तेवीस हजार नऊशे आणि चोवीस हजार साडेआठशे हे महत्त्वाचे स्तर म्हणून सक्रिय प्रेक्षक आहेत. विशेषतः चोवीस हजार आठशे पन्नास वर स्थिर राहिल्यास नव्या तेजी नव्या तेजीची शक्यता असणार, परंतु त्याखाली तो भेदल्यास म्हणजे त्याच्या खाली जर गेलास तर तेवीस हजार नऊशेपर्यंत घसरण होऊ शकते. आता धोक्या तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. टॅरिफ, त्यानंतर क्वार्टर वन नि निष्कर्ष, इन्फ्लेशन डेटा आणि एफ आय एसचा विक सतत विक्रीचा प्रवाह या पुढील आठवड्यातील निर्णायक घटक असतील असंही नि विश्लेषकांचं मत आहे. जर सारांश बघायचं झालं तर एक ते सहा ऑगस्टपर्यंत सतत घसरण, वाढती अस्थिरता झाली. त्याचे कारण स्पष्टीकरण म्हणजे यू एस इंडिया ट्रेड तणाव, I pharma I T कंपन्यांवर दबाव, तांत्रिक कमजोर सिग्नल. सात आणि आठ ऑगस्ट रोजी सात आणि आठ मजबूत टॅरिफ धोरणांमुळे शार्प सेल ऑफ झाला. त्यानंतर पन्नास टक्के टॅरिफ, एफ आय आयची विक्री, क्वार्टर वन निष्कर्ष, तांत्रिक सम समर्थन न पडले. नऊ आणि दहा ऑगस्ट म्हणजे काल आणि आजमध्ये सलग सहावा सातवा आठ पडलेला सप्ताह, त्याच्यात बाजारात क्वेश्चन सेंटिमेंट झालं आहे, कॉशन. पुढील दिशा निर्धे निर्धारासाठी पुढील आर्थिक संकेतांची प्रतीक्षा करावी लागेल. तर आता पुढे काय अपेक्षित आहे आठ ते बारा ऑगस्ट? हे काही विश्लेषक म्हणतात की बाजारासाठी निर्णय धोर निर्णय धोरणे निर्णय घेणारे सॉरी महत्त्वाचे दिवस ठरते. शक्तिशाली टाईम क्लस्टर तज्ज्ञांचा वापर करून बाजारात पुढील दिशा ह्याच काळात स्पष्ट होऊ शकते. एफ आय एस आणि डी आय एस व्यवहारामध्ये क्वार्टर टूचे फायनान्शियल निकाल, इन्फ्लेशन डेटा, टॅरिफ निगोशिएशन पुढे त्यांच्यासाठी ट्रॅक केले जाणारे प्रमुख घटक राहतील. एक ऑगस्ट ते दहा ऑगस्ट दरम्यान भारतीय शेअर बाजारात सातत्याने नकारात्मक प्रदर्शन दिसताना दिसले आहे. मुख्य कारण हे यू एसद्वारे टॅरिफ वाढवले, विशेष निधींचा विक्रीचा प्रवाह, क्वार्टर वन निकालांचा तडजोड आणि तांत्रिक घटक होते. तांत्रिक पातळीसाठी चोवीस हजार साडेआठशे वर पुनरावृत्ती आणि तेवीस हजार नऊशेवर समर्थन महत्त्वाचे असून पुढील आर्थिक आणि तंत्रदृष्ट्या घोषणेपासून बाजाराची पुढची दिशा अवलंबून आहे.
आपण बघाय बघू शकतो की म्हणजे जी काही ही रॅली आपल्याला बघायला मिळाली होती सात तारखेला, ही अचानक एवढी मोठी रॅली का आली असेल बरं? तर त्याचं काही कारणं समोर आले. तर ते म्हणजे अचानक एवढी मोठी तेजी येण्याचे कारण म्हणजे साप्ताहिक निफ्टी डेरिव्हेटिव्ह एक्सपायरीमुळे फॅग अँड डाय बाईंग म्हणजे लास्ट हार बाईंग सर्च गटाचा मोठा भाग शेवटच्या तासात खरेदी करण्यात आला होता, ज्याने सुरुवातीच्या घसरणीला वळण दिले आणि बाजार सकारात्मक दिशेने हलवले. दलाल संस्थांच्या आकलनामुळे टॅरिफचा परिणाम अमर्यादित असल्याची भावना. ब्रोकरेज हाऊसेसनी शेअर बाजारातील लिस्टेड कंपन्यांवर पन्नास टक्के टॅरिफचे गंभीर परिणाम होणार नसल्याचा अंदाज व्यक्त केला. तसेच सत्तावीस ऑगस्टपर्यंत चर्चेचा मार्ग उघडा असल्याची आशा अधिक दृढ केली. अमेरिका रशिया बैठक शक्यता आणि सौम्य वाप व्यापार धोरणाची अपेक्षा. अमेरिकी आणि रशियन राष्ट्राध्यक्ष संभाव्य बैठकीच्या बातम्यांची गुंतवणूकदारांना यू एस ट्रेड धोरणात सौम्यता होऊ शकते असे आश्चर्य निर्माण केले, ज्यामुळे बाजारात सुधारणा दिसली. शॉर्ट कव्हरिंगचा प्रभाव. बाजारात कमी पट्ट्याचा शॉर्ट पोझिशन पोझिशन्सची कव्हरिंग झाली, ज्याने अचानक तेजी आणल्या. फॅग अँड बाइंड म्हणजे त्याचा जर काही परिणाम असतो म्हणजे शेवटच्या क्षणात घडलेल्या खरेदीमुळे व्यापारात अचानक तेजी येते. ब्रोकर रिअश्युरन्स, टॅरिफचा लिस्टेड कंपन्यांवर मर्यादित परिणाम, चर्चेची शक्यता. जिओ पॉलिटिकल होप्स म्हणजेच यू एस रशियन बैठकांमुळे व्यापारी सेंटिमेंटल सकारात्मकता दिसून आली होती. त्यात शॉर्ट कव्हरिंगमध्ये शॉर्ट पोझिशनलची कव्हरिंग्स बाजाराला उपर ढकलले, म्हणजे वरती ढकलून आणण्यासाठी शॉर्ट पोझिशनल कव्हरिंग झाले होते. निष्कर्ष जर काढायचा झाला तर सात ऑगस्टला सुरुवातीला बाजारात यू एस टॅरिफचा दबाव निर्माण झाला, जो अखेर तांत्रिक तं खरेदी, सकारात्मक अपेक्षा आणि भावनिक प्रतिक्रिया यांच्या मिश्रणाने तारण पडला. फॅग अँड बाईंग, आश्वासक ब्रोकरेज आकलने आणि व्यापार धोरणातील सौम्यता यांनी बाजाराला सकारात्मक वळण दिले होते. त्याच उलट आठ आठ ऑगस्टला साधारण ज्या स्पीडने तो चढला तेवढा त्याच्यापेक्षा जास्त स्पीड घेतला, पण पण पूर्णचं पूर्ण मार्केट पुन्हा त्याच लेवलला घेऊन आला. जवळजवळ चोवीस हजार साडेतीनशेला पुन्हा मार्केट तिथंच आलं. तर याचं काय कारण म्हणजे त्याचं कारण म्हणजे असं की अचानक पन्नास टक्के टॅरिफची घोषणा करून टाकली आपल्या ट्रम्प तात्यांनी. त्यानंतर अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर निर्यात म्हणजे निर्यातासाठी पन्नास टक्के टॅरिफ लाग लावल्याचा निर्णय घेतल्याने गुंतवणूकदारांमध्ये चिंता निर्माण झाली. या टॅरिफमुळे व्यापार अस्थिरता वाढली आणि निर्यात आधारित क्षेत्रामध्ये दबाव वाढला. अनिश्चितता आणि विदेशी निधींचा विक्रीचा सिलसिला. यू एस इंडिया व्यापार संबंधातील अनिश्चिततेमुळे एफ आय आय सातत्याने विक्री करत होते. शेअर बाजारात बाहेर चालक फुफाट्याने होत होते. क्वार्टर वन निकाल उदास झाला, म्हणजे उदास नाही एकदम, म्हणजे मनाला पटणारच नाही किंवा तो एकदम आपल्याला हानिकारक आहे असा निकाल आपल्याला बघायला मिळतो. जसं की कंपन्यांच्या पहिल्या प्रौढाचा परिणाम अपेक्षेप्रमाणे चांगला नव्हता, तर गुंतवणूकदारांना बाजारासाठी विश्रांतीचा आधार मिळाले नाही. डॉलरचा मजबूत फैलाव आणि तांत्रिक घटक. डॉलरच्या मजबूतीमुळे उभरत्या बाजारांना ताण आला. तांत्रिक रूपात बेअरिश संकेत जाणवत होते, ज्यामुळे पुढील घसरणीस बाजार सज्ज झाला होता. I T व फार्मा क्षेत्रातील घट. I T आणि फार्मा क्षेत्रातील शेअर्समध्ये चढउतार अनुभवला गेला. विशेषतः यू एस एक्सपोजर असलेल्या I T सेक्टरमध्ये आणि फार्मा इंडेक्समध्ये घसरण झाली.
आता याचा निष्कर्ष जर काढायचा झालाच तर आठ ऑगस्टला शेअर बाजारातील शेअर बाजारातील शून्य पॉईंट पंच्याण्णव टक्क्याने घसरण या विविध ट्रिगर्समुळे झाले. एखादे वैश्विक धोरणात्मक निर्णय, आर्थिक डेटा, तांत्रिक घट तसेच गुंतवणूकदारांची प्रतिक्रिया यांच्या मिश्रणामुळे. तर आता बघूया आपण सोमवार म्हणजे उद्याच अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतीय शेअर बाजारात संभाव्य पातळ्या. तांत्रिक पातळ्या जर बघायचं झालं म्हणजे टेक्निकल लेवल लेवल्स बघून घेऊया. निफ्टी फिफ्टीसाठी नो ट्रेडिंग झोन असणार आहे तो म्हणजे चोवीस हजार तीनशे चाळीस ते चोवीस हजार चारशे ऐंशी. या झोनमध्ये मार्केट कदाचित दिवसभर खेळण्याचे चान्सेस आहे, पण यदा कदाचित इथून मार्केट वरच्या बाजूला निघाल्यास म्हणजेच चोवीस हजार चारशे ऐंशीच्या वर निघाल्यास तर तो निघण्याचं कारण म्हणजे की तो ओळखायचा कसा, तर पंधरा एम एमची कॅन्डल आणि हिरवी कॅन्डल तयार झाली चोवीस हजार चारशे ऐंशीच्या वर, तर त्यासाठी आपला पहिला रेजिस्टन्स असणार आहे चोवीस हजार पाचशे साठ आणि त्यालाही तोडून वरती जात असल्यास म्हणजे तो काही लगोलगच असं डायरेक्ट जाणार नाही आहे. त्यासाठी मार्केट अगोदर वरती जाऊन थोडा खाली येईल, मग वरती जाऊन थोडा खाली येईल, अशा पद्धतीनेच मार्केट वर जाणार आहे. तर पहिला रेजिस्टन्स आपल्याला मिळणार आहे तो म्हणजे चोवीस हजार पाचशे साठ. दुसरा रेजिस्टन्स आपल्यासाठी असणार आहे तो चोवीस हजार सहाशे छत्तीस. ही एक खूप महत्त्वाची लेवल आपल्याला दिसते, ज्या सात ऑगस्टला म्हणजे मागच्या आठवड्यातला जो शेवटचा होता तो तिथं हाय मारलेला आहे, तो आपल्यासाठी हा सेकंड लेवलचा महत्त्वाचा रेजिस्टन्स आपल्यासाठी ठरू शकतो. त्यानंतर तिसरा रेजिस्टन्स असणार आहे तो म्हणजे चोवीस हजार सातशे. इथं येण्याचं मार्केट खूपच अवघड आहे किंवा नाहीच्या बरोबर आहे, इथपर्यंत येण्याच येऊ शकत नाही असं वाटतंय, पण आलाच तर येऊ शकतो. तर त्यानंतर आपण आता सपोर्ट बघूया. जर चोवीस हजार तीनशे चाळीसच्या खाली रेड कॅन्डल पंधरा मिनिटाची जर खाला खाली क्लोजिंग देत असेल तर पहिला सपोर्ट आपल्याला मिळणार आहे तो म्हणजे चोवीस हजार दोनशे सत्तर. दुसरा सपोर्ट असणार आहे तो खूप मोठा आणि चांगला म्हणजे चोवीस हजार दीडशे. तर आपल्याला बघायला मिळेलच की मार्केट एवढं तोडू शकेल का. आता त्याच्यानंतर आता ह्या गोष्टींसाठी शेअर बाजारावर जो काही परिणाम करणारे घटक आहेत किंवा ज्या काही प्रमुख बातम्या आहेत त्या म्हणजे U S trade tariff offset. अमेरिकेने भारतावर कमी टॅरिफ जाहीर केला तरी निर्यात आधारित सेक्टरवर दबाव कायम आहे. बाजार सावधानमध्ये आहे. कमजोर कॉर्पोरेट नफा म्हणजे क्वार्टर वन दरम्यान निफ्टी फिफ्टी कंपन्यांचा नफा फक्त सात पॉईंट पाच टक्के वाढला, जो मागे पडलेला दर दर्शवतो. I T आणि बँकिंग सेक्टर विशेषतः मंदीच्या दबावाखाली आहेत. आर बी आयचे धोरण, आर बी आयने पाच पॉईंट पाच टक्केवर स्थिर ठेवल्यामुळे व्यापार धोरणातील अनिश्चितता लक्षात घेतली जाईल. जी डी पी अंदाज राखला आणि महागाई ओझं कमी करण्याची भूमिका ठाम कायदेशीर अंतरावर आहे. दीर्घकालीन विश्वास, बँक ऑफ अमेरिका आणि रॉयटर्स पोल अशा अंदाजांच्या समोर म्हणजे यासारख्या कंपन्यांच्या अंदाजाने ज्यात दीर्घकालीन वाढीसाठी विश्वासाची बाजू दृढ आहे. हंगामी अस्थिरता नाकारणारे पण निकटकालीन सावधगिरी दर्शवणार. घरेलू पुरव पुरवठा मागणी आणि खर्च पाहायचं झालं तर डिलॉइटच्या अहवालानुसार भारतातील खपत आणि भांडवली खर्चात स्थिरता आहे. निवृत्तीकरता लाभदायक संकेत असणार आहेत. महत्त्वाचे दिवस म्हणजे आठवड्याचा मध्य, विशेषतः बारा ऑगस्ट. बारा ऑगस्ट हा बाजारासाठी ट्रेंड बदलण्याचा दिवसभर होऊ शकतो, अशी अपेक्षा तज्ज्ञांकडून व्यक्त केली जाते. तर सारांश बघता रेजिस्टन्स चोवीस हजार साडेपाचशे हा ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन गोष्टी ठरवू शकतो निफ्टीसाठी. मूलभूत घटकमध्ये आर बी आयचे धोरण, महागाई, जी डी पी, गृह खर्च. त्यानंतर रेजिस्टन्सकडे जायचं ठरलंच तर यू एस टॅरिफ, निर्यात दबाव कमकुवत नफा वाढवू शकला तर आणि टिप्पणी दीर्घकालीन सकारात्मकता असल्यास तर आपल्याला वरच्या बाजूला म्हणजेच रेजिस्टन्स मिळू शकतो. निष्कर्ष, सोमवार अकरा ऑगस्ट रोजी बाजार तांत्रिकदृष्ट्या संथ आणि दिशाहीन असू शकतो. स्पष्ट दिशा मिळायला ब्रेकआउट आवश्यकता आहे, जसं की चोवीस हजार चोवीस हजार पाचशे. आणि व्यापार धोरण, क्वार्टर वन निकाल, आर बी आय धोरण आणि वैश्विक व्यापार तणावावरील बातम्या या बाजाराला पुढील दिशा देऊ शकतात. बारा ऑगस्टला बाजाराची स्पष्ट हालचाल होण्याची शक्यता उभी असेल. अशा प्रकारे गेल्या एक तारखेपासून तर आत्तापर्यंतचं आणि उद्या काय होऊ शकतं यावर आपण लेवल्ससुद्धा ड्रॉ करून घेतलेले आहेत. तर बघूयात उद्या काय घडतं आहे. जर रेजिस्टन्स म्हणजे आपलं नो ट्रेडिंग झोन जर तोडून र रेजिस्टन्सकडे जात असेल तर एक चांगल्या लेवल तुम्ही घेऊ शकताय, मिळवू शकताय. जो काही ट्रेडिंग सेशन आपण हा घेतोय किंवा माहिती घेतोय ही फक्त एक अभ्यासू वृत्तीने घेतलेली आहे. सो तुम्ही सुद्धा आपला स्वतःचा अभ्यास करूनच एंट्री घ्या आणि प्रॉफिट मिळवा. तर इथंच आपण इथलं आजचं भाषण संपवू किंवा म्हणजेच हे सेशन संपवू आणि भेटूया उद्या. धन्यवाद.